नमस्कार, welcome to Saas Bahu Nok Jhok Recipes. आपण आहे ना आज पालकची वडी करणार आहोत. बघा, मी पालक स्वच्छ धुवून बारीक कापून घेतला आहे. आता यात आपण काय काय मसाले टाकतो आहे बघा. तर मसाले बघा, हळद, मिरची पूड, मिरची पूड कमी कारण का आपण याच्यात आता ठेचा टाकणार आहोत. धणे जिरं पूड, गरम मसाला, तीळ मस्त मोठा एक चमचा आहे, ओवा आहे, बघा हे. आणि आता मी याच्यात ठेचा टाकते. तर ठेचासाठी आपल्याला काय काय लागेल बघा, थोडंसं मिरच्या, लसूण, आल्याचा मी जरासा तुकडा घेतला आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नका घेऊ. आणि याच्यात आता मी जिरं टाकते आणि हे आपण वाटून घ्यायचं आहे, जरासं रवाळ झालं पाहिजे. बघा, मी आता हा ठेचा टाकलेला आहे. काय काय वेळेला ना मुलं अजिबात पालक खात नाही किंवा कधी कधी खूप पालक आणला जातो, तर या दोन्ही ह्याच्यात ही अशी पालकची वडी करा. किंवा तुम्हाला बाहेर जायचं आहे फिरायला आणि काय घेऊन जायचं, तर ही पालकची वडी आहे ना 2 दिवस एकदम छान राहते करायची. याच्यात आता पाणी आपण अजिबात टाकत नाही आहोत. याच्यात मिठाचं पाहिजे तर तुम्ही पालकला थोडं अगोदर मीठ लावून ठेवलं तरी चालेल. बघा, मी मस्त कुस्करून घेते पहिले आणि मग आपल्याला पीठं काय काय टाकायची ते दाखवते. आता आपण बघा याच्यात 3 पीठं आहेत. हे मी मेन ज्वारीचं पीठ आहे, हां, हे ज्वारीचं पीठ टाकून करूया, तांदळाचं पीठ आणि चण्याचं पीठ. आता याच्यात रेशो बघा, ज्वारीचं पीठ जास्ती आहे एक. आपण हे सगळं मिक्स करूया. ह्याच्यात थोडंसं ना मी शेंगदाण्याचं कूट टाकते. बघा, शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. याला पालकला बघा एवढं पाणी सुटलेलं आहे ऑलरेडी, म्हणून ह्याच्यात पाणी नाही टाकायचं. हां, आता हे सगळं मिक्स करून घेऊ. आणि जर तुम्हाला वाटलं की थोडंसं पीठ लागेल तर थोडं चण्याचं पीठ तुम्ही टाकू शकता. आता हे सगळं पूर्ण मी मिक्स करून घेते. तर थोडंसं तेल टाकलं आहे. तेल टाकल्याने काय होतं माहिती आहे का, घशाला बसत नाही कधी पण वडी. आता हे मी मिक्स करताना थोडंसं तेल टाकलेलं आहे, 2 चमचे तेल टाका. बघा कसं छान गोळा झाला आहे. आता मळताना तुम्हाला असं वाटलं थोडंसं पाणी पाहिजे तर असं पाण्याचा हात शिंपडा आणि जर नरम झालं तर पीठ टाका. आता आपण याच्या वड्या बाफवायला ठेवूया. बघा मस्त उकडून झालेले आहे. आता आपण या, तुम्हाला जर शॅलो फ्राय पाहिजे तर शॅलो फ्राय करा, पण जर तुम्ही प्रवासाला नेणार असाल तर डीप फ्राय करून या. ते आता आपण तळून घेऊ. मस्त मी शॅलो फ्राय करून घेतलेली आहे. आपली पालकच्या वड्या तयार आहेत. तर बघत राहा Saas Bahu Nok Jhok Recipes.